बुलेटिनची सुरुवात आताच्या घडीच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं करूयात. फडणवीस, शिंदे, ajit pawar यांची थोड्याच वेळात बैठक होणार आहे. वर्षा निवासस्थानी दुपारी 2 वाजता म्हणजेच अगदी थोड्याच वेळात या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. राज्यपालांच्या भेटीआधी तीन नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. या तिघांमध्ये महत्त्वाची चर्चा होईल. तर राज्यपालांच्या भेटीआधी तीन महत्त्वाचे नेते फडणवीस, शिंदे आणि ajit pawar यांची बैठक होणार आहे. अगदी थोड्याच वेळात ही बैठक पार पडणार आहे. आज राज्यपालांकडे जाऊन राजभवनावर सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे. मात्र त्यापूर्वी ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. तर या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी अक्षय कुडकेलवार आणि विशाल हे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी अक्षय यांच्याकडे जाते, ते राजभवनाबाहेर आहेत. अक्षय, आज सत्ता स्थापनेसाठी दावा करण्यासाठी थोड्याच वेळात राज्यपालांची भेट घेतली जाणार आहे. सध्या काय घडामोडी घडतायत आणि किती वाजता ही भेट घेतली जाईल?
आपण जर बघितलं तर या पुढचं सत्ता स्थापनेचं महत्त्वाचं केंद्र जे असणार आहे ते माझ्या पाठीमागे असणारं राजभवन असणार आहे. याच राजभवनातनं आता सत्ता स्थापनेची आणि उद्याच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथेची सूत्र हलणार आहे. कारण मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल किंवा मंत्र्यांना शपथ देण्याचा अधिकार हा राज्यपालांचा असतो आणि याच ठिकाणी येऊन mahayuti ला आज दावा करावा लागेल आपला सत्ता स्थापनेसंदर्भातला. थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांचं काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान वर्षा या ठिकाणी mahayutiच्या तिन्ही महत्त्वाच्या नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडेल आणि या बैठकीनंतर एकत्रितरित्या हे तीनही नेते या राजभवन परिसरामध्ये येतील आणि राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करतील. सत्ता स्थापनेचा दावा करतेवेळी आपल्या आमदारांच्या समर्थनाचं पत्र हे देखील राज्यपाल यांच्याकडे सुपूर्द करतील, जेणेकरून येत्या काळात फ्लोर टेस्टच्या वेळी देखील किंवा जे संख्याबळ आहे या संख्याबळासाठी हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जाईल. आणि त्यानंतर उद्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होऊ घातलेला आहे. शक्यता अशी वर्तवली जाते आहे की ज्यावेळी या राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल त्यावेळी तीनही नेत्यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेतली जाईल आणि याच पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा, मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर केलं जाईल. यापूर्वी देखील आपण जर बघितलं तर ज्यावेळी राज्यात 2.5 वर्षापूर्वी mahayutiचं सरकार आलं होतं, या mahayutiच्या सरकारमध्ये राजभवनात येऊन eknath shinde यांनी त्यासोबतच त्यांच्यासोबत devendra fadnavis होते आणि त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा केला आणि लगेचच पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळी devendra fadnavis यांच्या माध्यमातून eknath shinde यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी सुचवण्यात आलं होतं. आज देखील तीच प्रक्रिया होणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळं एकूण आपण जर बघितलं तर भाजपाचा मुख्यमंत्री होईल आणि भाजपाच्या गटनेतेपदी devendra fadnavis यांची नेमणूक देखील झाली, त्यांचीच वर्णी मुख्यमंत्रीपदी लागणार आहे. आणि ज्या मंत्री उद्याच्या सत्ता स्थापनेच्या आणि मुख्यमंत्रीच्या शपथेच्या समारंभाच्या जे पासेस आणि निमंत्रण कार्ड पुढे आलेलं आहे त्यावर देखील devendra fadnavis यांचंच नाव छापून आणण्यात आलेलं आहे. मात्र याला अधिकृतरित्या जाहीर करण्याची जी प्रक्रिया आहे ती आज राज्यपालांकडे दावा केल्यानंतर होईल. हे सगळं झाल्यानंतर आज संध्याकाळच्या सुमारास पुन्हा एकदा महायुतीचे नेते एकत्र बसतील आणि सत्ता स्थापनेमधली जी वाटाघाटी आहे, जी मंत्रिमंडळ आहे, खाते वाटप आहे याबाबतची चर्चा करतील. असं सांगितलं जातं की उद्या मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे शपथ घेतील. मात्र शिवसेनेच्या मंत्र्यांचा दबाव आहे की या शपथविधीवेळी काही मंत्र्यांचा देखील शपथविधी उरकावा, शपथविधी करून घ्यावा, जेणेकरून एक चांगला संदेश महाराष्ट्रामध्ये जाईल आणि महायुतीचं अर्थातच भाजपाचे केंद्रीय नेतृत्व नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा शपथविधी पार पडेल आणि ती शिवसेनेच्या मंत्र्यांसाठी, संभाव्य मंत्र्यांसाठी देखील एक अभिमानाची बाब असेल जर त्यांनी या शपथविधी सोहळ्यात शपथ घेतली तर. त्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर विधान भवनातल्या घडामोडीनंतर आता सत्ता स्थापनेचं केंद्र राजभवन बनू पाहत आहे.
निश्चित, आणि त्यामुळे महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर गेल्या जवळपास 9 दिवसानंतर आता खऱ्या अर्थानं सत्ता स्थापनेच्या घडामोडींना हा आता मोठा वेग आलेला आहे. अक्षय, तुम्ही सोबत राहा. यानंतर विशाल पाटील यांच्याकडे जाऊयात. विशाल, वर्षा निवासस्थानी आहेत. वर्षावर आता थोड्याच वेळात खलबत होणार आहेत. फडणवीस, शिंदे आणि ajit pawar यांची महत्वपूर्ण बैठक होतीये. काय अधिकचे अपडेट्स आहेत विशाल?
ऋतुजा, महाराष्ट्र राज्याच्या सत्ता संघर्ष आज अखेर शमलेला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण का ज्या पद्धतीनं गटनेते पदाची निवड आज झालेली आहे, devendra fadnavis यांना गटनेता भाजपकडनं करण्यात आलेला आहे. दुसरीकडे वर्षावरती या तिन्ही प्रमुख नेत्यांची आज बैठक होणार आहे. यामध्ये devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar या तिन्ही नेत्यांची बैठक होणार आहे. वर्षावरती शिवसेनेचे आमदार यांच्याकडनं devendra fadnavis यांचं अभिनंदन सुद्धा केलं जाणार आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये प्रामुख्यानं शपथविधीच्या बाबतीत चर्चा जी होऊ शकते, कारण का आपल्याला माहिती आहे उद्या फक्त दोन उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री यांचा शपथविधी होईल अशा पद्धतीची शक्यता जी आहे ही वर्तवली जाते. कारण का याचं कारण असं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमासाठी अवघा अर्धा तास दिलेला आहे, त्यामुळे अर्ध्या तासात हा सगळा शपथविधी कार्यक्रम जो आहे हा आटोपायचा आहे. यामध्ये प्रामुख्यानं शिवसेना आणि ajit pawar यांच्या गटाचा एक दबाव तंत्र आहे की काही मंत्र्यांचा शपथविधी उद्या करण्यात यावा. या बाबतीत वर्षावरती आज चर्चा होऊ शकते, कारण की या तिन्ही नेत्यांच्या बैठकीत ही चर्चा जी आहे होऊ शकते आणि त्याच अनुषंगानं ही चर्चा थोड्याच वेळात सुरू होईल. या बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. अद्याप कोणीही वर्षा या निवासस्थानी पोहोचलेलं नाहीये. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे वर्षा या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात ajit pawar आणि devendra fadnavis हे वर्षावरती येतील आणि या बैठकीला जी सुरुवात होईल. तत्पूर्वी काही आमदार शिवसेनेचे आहेत हे वर्षावरती पोहोचलेले आहेत, त्यांच्याकडनं devendra fadnavis यांचं स्वागत आणि अभिनंदन जे आहे हे वर्षा बंगल्यावरती केलं जाईल. आणि त्यानंतर खातेवाटपाच्या बाबतीत एक चर्चा जी आहे ही आजच्या बैठकीत होऊ शकते, कारण का तशा पद्धतीची शक्यता जी आहे ही वर्तवली जाते. कारण का शिवसेनेचे काही संभाव्य मंत्री हे सुद्धा वर्षा या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. जी माहिती मिळते की फक्त मुख्यमंत्र्यांनी 2 उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी होईल, मात्र शिंदे यांच्यावरती सुद्धा काही आमदारांचा दबाव आहे की उद्याच काही मंत्र्यांचा शपथविधी जो आहे हा करण्यात यावा, जेणेकरून काही चांगला संदेश जो आहे हा
निश्चित, आणि त्यामुळे पुढील प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, त्यासोबत सत्ता स्थापनेचा दावा असेल, मंत्रिपद असतील, यावर प्रामुख्यानं यामध्ये आता चर्चा होणार आहे. या सगळ्या संदर्भात वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स जाणून घेऊ. विशाल आणि अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.